अहो ती माझी खाऊ नका आता मीठ जास्त पडले अगं काय होते बाकी तुका माणसाने बदरात घेतल्या पाहिजे हा ते खातो आता ग माई या माणसाला आज दिवस कुठून निघलं तू तिकडून पकड ना तुला पिऊ लागतो मी काहीतरी भानगड नक्कीच आहे मी गहू निसू लागू का ग तुला काय लावलं सकाळपासून तुम्ही डोक्यावर पडले की काय नाही नाही तुझं ना बँकेच पासबुक भेटलं ग लाडक्या बहिणी योजनेचे पंधराशे पंधराशे रुपये जमा झाले तुझ्या खात्यात हा आमा बहिणी ना दिलेला शब्द सरकार न पाळला बहिणीच्या मागे महायुती सरकार भाऊ म्हणून आता खंबीरपणे उभे आहे बघा बर चाल की मग जाऊन येतो आपण बँकेमध्ये अच्छा अच्छा आत्ता आलं माझ्या ध्यानात सकाळपासून हा बुवा माझ्या माग पुढं गोंडा का घोळवता येते एक रुपया पण देणार नाही मी माझा हा आण ते पासबुक इकडं बाय